तऱ्हावद येथील माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडाई एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अमोल भारती हे प्रामुख्याने उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधत बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायकलीचे देखील वाटप करण्यात आले. सायकल वाटपाचे मानकरी म्हणून तळोदा पंचायत समितीचे माजी उपसभापती नंदुगीर गोसावी तसेच तरावदचे फणेंद्रपुरी गोसावी यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून बबन भारती, तरावदचे सरपंच दिलीप ठाकरे, अशोकपुरी गोसावी, खरवडचे सरपंच आत्माराम पाडवी, लोटनगिरी गोसावी, खेडले येथील सरपंच धर्मा ठाकरे, प्रकाश गोसावी, पुनर्वसन क्रमांक सातचे सरपंच दिलवर पाडवी, अनिल पाडवी, राजाराम पाटील इत्यादी प्रमुख अतिथी या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करून दाखविला. लहानग्यांच्या नृत्य आविष्काराने लाखापूरकर भारावले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत लाखापूर जिल्हा परिषद शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे झाले आयोजन. तारीख सव्वीस रोजी जीप शाळा लाखापूर फॉरेस्ट येथे भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व पदाधिकारी तसेच ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहण पंचायत समितीच्या माजी सभापती शांताबाई पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या उत्साहपूर्ण दिनाच्या निमित्ताने मुलामधील सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्यातील कला बहरून निघावी या उद्देशाने शाळेकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यात अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत कलागुणांच्या माध्यमातून उपस्थित पाहुण्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रम सादर करणे कामी गावकऱ्यांच्या मदतीने स्टेज तसेच मंडप उपलब्ध करून देण्यात आले. विद्यार्थ्यांना आपल्या कलागुण सादर करता यावे यासाठी शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनी केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम घडवून आणला. त्याचबरोबर पाहुण्यांची देखील दाद मिळवली.